नाशिक त्र्यंबक रोडवरील बहुचर्चित संदीप फाऊंडेशन युनिव्हर्सिटी सुमारे दीडशे विद्यार्थ्यांना भगूर मधमाशांनी चावा घेतल्याने या हल्ल्यात सोळा विद्यार्थी गंभीर जखमीरित्या झाले होते. काही विद्यार्थ्यांवर सातपूरच्या अशोकनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. ही घटना घडल्यानंतर संदीप फाऊंडेशन व्यवस्थापनाने विद्यार्थ्यांच्या बाबतीत कोणतीही दखल घेतली नसून त्याबाबत आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यात लक्ष घेतले असून कॉलेज व्यवस्थापनाने जखमी विद्यार्थ्यांच्या उपचाराचा, राहण्याचा व जेवणाचा पूर्ण खर्चही मागणी केली आहे. खरं तर संदीप फाउंडेशनमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना लाखो रुपये फी भरावी लागते. अशा नावाजलेल्या कॉलेजमध्ये जर असे प्रकार होत असतील, ही बाब चिंताजनक असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. याबाबत त्वरित उपाययोजना करण्याची देखील मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी Lokshastra Newsशी बोलताना केली आहे.
काल संदीप फाउंडेशनमध्ये मधमाशांच्या पोळ्यांनी विद्यार्थ्यांना डंख मारलेला होता. या संदर्भात त्यांना हॉस्पिटलाइज केलं होतं. काय सांगणार या संदर्भात?
खरं तर याची बातमी जशी आम्हाला कळाली, आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही संदीप युनिव्हर्सिटीमध्ये गेलो. तिथल्या विद्यार्थ्यांशी आम्ही चर्चा केली. तिथल्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की साई कुठलं हॉस्पिटल आहे, साईनाथ साईनाथ हॉस्पिटलमध्ये साधारणतः चाळीसहून अधिक विद्यार्थी इथे ऍडमिट झालेले आहेत. काही जनरल वॉर्डमध्ये आहेत, काही आयसीयू मध्ये आहेत आणि त्यांची परिस्थिती अतिशय भीषण आहे, भयानक एकदम. त्यांना तीस तीस चाळीस चाळीस डंक मारलेले आहेत, डॉक्टरांचे रिपोर्ट बघून झालेले आहेत. संदीप युनिव्हर्सिटीचे जे ओ ओ एस डी आहेत निकम, त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी सहकार्याची भूमिका अजिबात ठेवली नव्हती सुरुवातीला. जेव्हा त्यांना परिस्थिती कळायला लागली की मनसे या पक्षाने जबाबदारीने विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला होता, तेव्हा त्यांनी सगळ्या गोष्टी मान्य केल्या. तेव्हा त्यांनी त्यांचे काही प्रतिनिधी म्हणून त्यांनी आपल्या ज्या साई साईनाथ हॉस्पिटल आहे त्या साईनाथ हॉस्पिटलमध्ये त्यांनी त्यांची लोकं पाठवली आणि विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा आश्वासन दिलं की जे कुठचे बिलं असतील, जेवणाचा खर्च असेल, विद्यार्थ्यांचा राहण्याचा खर्च असेल हॉस्पिटलमध्ये, त्याचा सगळं युनिव्हर्सिटी हे जबाबदारी घ्यायला तयार आहे.
किती विद्यार्थी ऍडमिट आहेत काय?
साधारणतः वीस ते वीस एक वीस ते पंचवीस लोक आहेत. काही लोकांना डिस्चार्ज डिस्चार्ज मिळालेला आहे.
असं पण बोललं जातं की दोन वरती आकडा
नाही, काही गोष्ट काही गोष्टी असतात पण या गोष्टी खऱ्या नाही आहेत.
काय नाव आपलं?
रोहित अभय उगावकर.
अ, कालची परिस्थिती काल रात्री आणि आज सकाळी पहाटे आपल्याला संदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी कॉल केलेत की दादा, आमच्या आमच्या कॉलेजमध्ये एस बिल्डिंग आणि वाय बिल्डिंगच्या जवळपासमध्ये मधमाशांचे पोळे होते. तर कोणीतरी त्या ठिकाणी काहीतरी गोष्टी घडल्यामुळे ते मधमाशा पूर्ण उठल्यामुळे जवळपास भरपूर विद्यार्थ्यांना डंक झाले, चावल्या गेल्यात. चावल्यामुळे खूप मोठे इश्यू झाले. तीन ते चार जण सिरियस होते, गंभीर परिस्थिती होती. त्याच्यानंतर बाकी काही हॉस्पिटलमध्येच होते नॉर्मल याच्यामध्ये. तर आता जवळपास परिस्थिती चांगल्या कव्हरमध्ये आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी तर त्यांच्या पालकांची प- परिस्थिती थोडी नाजूक आहे. काही शेतकरी कुटुंबातले, काही बाहेरून आलेले, काही बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी आहेत. मग त्यांच्या बिलांसाठी, हॉस्पिटलच्या बिलांसाठी आम्ही कॉलेजमध्ये गेलो, कॉलेजशी संपर्क साधला. जिथला ओ एस डी निकम आहेत, त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्यात विद्यार्थ्यांच्या की बिलं आम्ही पेड करू, जे काय असेल ते सर्व पेड करू. मग मनसेच्या ह्या कामामुळे तशा आजच्या कंडिशनला विद्यार्थ्यांचे व पालकांचे पैसे वाचलेत आणि त्यांना त्या गोष्टीचं समाधान झाले आणि सर्व पालकांनी विद्यार्थ्यांनी मनसेचे आभार मानले.
ज्या प्रकारे सागर गुंजाळ नावाचा जो विद्यार्थी होता त्याला सगळ्यात जास्त शंभर मधमाशांनी चावा त्याची आता तब्येत कशी काय?
हो, हो. बरोबर. त्याची तब्येत आता चांगली आहे, त्याला थोड्याच वेळामध्ये डिस्चार्ज देण्यात येईल.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.